नमस्कार मंडळी, गुढीपाडव्याच्या, चैत्र नवरात्रीच्या तसेच दुसऱ्या दिवशी येणाऱ्या स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. देवाला नैवेद्य लावताना तो कांदा लसूण विरहित असावा असं म्हणतात, म्हणून ही कांदा लसूण विरहित चमचमीत अशी थाळी आज आपण बघणार आहोत. योग्य नियोजनासह झटपट ही थाळी कमीत कमी वेळात आपल्याला कसं बनवता येईल ती आज आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी श्रीखंड, आमरस, छोले, आलू मटरची भाजी तसेच पुलाव, पुरणपोळी, पुऱ्या, मिरची भजे, पालकाचे भजे आणि गिलक्याचे भजे, कुरडई असा हा नैवेद्य मी तयार केलेला आहे. तर तो कमीत कमी वेळात आपण बनवूया. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सणावाराच्या दिवशी आपण लवकर तर उठतो, सुचिरभूत होऊन स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये आंबे घालून ठेवायचे, म्हणजे आंब्याची जी उष्णता आहे ती निघून जाते. नंतर एका बाउलमध्ये तांदूळ घेतले आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. मी या ठिकाणी बासमती घेतलेला आहे. तर तो 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून हे अर्धा तास भिजत घालायचं आहे, म्हणजे पुलावाची तयारी आपण करणार आहोत. तर हे घातल्यानंतर परत मी पुरणपोळी करणार आहे. तर पुरणपोळीसाठी सुद्धा 1 वाटी मी ही डाळ भिजत घालते आहे. डाळ भिजत घालण्यापूर्वी ती 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर भिजत घालायची. उद्या काय करायचं आहे आपल्याला हे आज जर ठरवून ठेवलं तर तो सिक्वेन्स लावायला आपल्याला फार मदत होते. तर गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही काय करणार असाल त्याचं आधीच नियोजन करून ठेवा, म्हणजे सकाळी उठून ते लवकर करण्यास मदत होते. तर रात्री मी छोलेसुद्धा भिजत घातले होते. आता पुरणपोळीसाठी पीठ मळून घेऊया. तर पीठ घेतलं आहे मी 1 ते 1.5 वाटी, त्याच्यामध्ये पाव चमचा मीठ, पाव चमचा हळद घातलं आणि हे छान घट्ट मळून घ्यायचं आहे. पुरणपोळीसाठीचं जे पीठ आहे ते आपण आधीच मळून ठेवलं तर ते छान मुरतं आणि पुरणपोळ्या मऊ होण्यास फार मदत होते. तर असं हे घट्ट पीठ मळून ठेवायचं आणि झाकून ठेवायचं. मराठमोळा सणवार म्हटला की रांगोळी आलीच, तर ती रांगोळी घालणार आहे मी आता. तर तोपर्यंत पीठ, तांदूळ आणि डाळ हे सगळं भिजतं तोपर्यंत मी रांगोळी घालून येतेच आहे. रांगोळी घालेपर्यंत अर्धा तास निदान जातोच तरी. तर आता कुकरला लावूया. कुकरच्या पॉटमध्ये छोले घालायचे, त्यामध्ये एक तेजपान, एक मोठा वेलदोडा, एक लवंग, एक मिरी घालायची आणि पाणी घालायचं. हळद मीठ घालून हा डबा तयार करायचा. त्यानंतर पुरणाची डाळ ही शिजवून घ्यायची. पुरणाची डाळसुद्धा छान भिजलेली आहे, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं, एक विलायची घालायची, म्हणजे त्यांनी टेस्ट खूप छान येतो पुरणपोळीचा. 1 वाटी चण्याच्या डाळीला मी 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे आणि हे कुकर असं लावून घेतलेलं आहे. तर गॅस लावायच्या आधी गॅसला हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून नमस्कार करायचा आहे आणि मगच नैवेद्याच्या स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर या ठिकाणी मी आता गॅस लावून घेते आणि हा कुकर ठेवते आहे. कुकर ठेवल्यानंतर पुलावाची तयारी करूया. आता कुकर मी हा दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते आणि यावर पुलावाची तयारी करते. तर पुलावासाठी या ठिकाणी मी आदल्याच दिवशी स्वच्छ धुवून कापून हे एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवलेलं होतं. आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घेऊ शकता. मी गाजर, मटर, फ्लावर आणि घेवडा घेतलेला आहे. तर पॅनमध्ये तेल गरम करून मोहरी आणि जिरे घालायचे. कांदा घालायचा नाही आहे, त्यामुळे जिरे मोहरीचं आपण फोडणी देणार आहोत. तर मोहरी घातली पाव चमचा, पाव चमचा जिरे घातले. त्यानंतर यामध्ये काही खडे मसाले आपण घालणार आहोत. तर खडे मसाल्यामध्ये एक छोटी इलायची, एक मोठी इलायची, एक चक्री फूल, 2 मिरी, एक लवंग आणि 1 इंचाचा दालचिनीचा तुकडा, 2 तेजपान यामध्ये घातलेले आहे. 2 मिरच्या अशाच तोडून यामध्ये फोडणीला घातलेल्या आहे. तर यामध्ये एक चिरलेला बटाटासुद्धा मी घालणार आहे. आदल्या दिवशी ह्या भाज्या मी चिरून ठेवल्यामुळे मला हे अगदी सोपं सहज पडलं आणि हे फोडणीत घालायचं. आवडीप्रमाणे तुम्ही कुठल्याही भाज्या घेऊ शकता. मी तोंडलीसुद्धा यामध्ये घातलेली आहे. तर हे छान फिरवून घ्यायचं. त्यामध्ये आता भिजवलेला हा तांदूळ घालायचा. तांदूळ भिजत घातल्यामुळे काय होतं, पुलाव छान मोकळा होतो आणि मऊसूत होतो. तर यामध्ये आता हा संपूर्ण तांदूळ घालून घ्यायचा आणि हे छान फिरवून घ्यायचं. फिरवल्यानंतर याला झाकण लावून अगदी तेलामध्ये थोडा वेळ होऊ द्यायचं, अगदी 2 ते 3 मिनटं. आणि नंतर यामध्ये थोडंसं फिरवून घेतल्यानंतर गरम पाणी घालायचं आहे. तर यामध्ये आता आपण गरम पाणी घालून घेऊ 2 वाटी. ज्या वाटीने तुम्ही तांदूळ मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने अगदी आपण आता 2 ते 2.5 वाट्या यामध्ये पाणी घालणार आहोत. कुकरमध्ये जर लावत असाल तर 1 वाटी जर तांदूळ घेतला असेल तर 2 वाटी पाणी घालून कुकरला लावून द्या. जर पातेल्यामध्ये तुम्ही जर शिजवत असणार तर 2च्या ऐवजी 2.5 वाट्या पाणी ह्या पुलावला लागणार आहे. तर पुलाव मंद आचेपर्यंत शिजू द्यायचा आहे, अगदी गॅस मोठा करायचा नाही आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे, लिंबू पिळायचा आहे, म्हणजे भात अगदी मोकळा मोकळा होऊन जातो. तर आता हे झाकण लावून आपण शिजवून घेणार आहोत. तर आता आपण भात शिजेपर्यंत श्रीखंडाची तयारी करूया. एक दिवस आधीच 1 लिटर दूध घेऊन ते तापवून थंड करून घेतलं.
10 वेळा ते नवीन ग्लास काढत राहते ट्रॉलीतनं. चार वेळा.
त्यामध्ये अर्धा कप ही मिल्क पावडर घालून छान मिक्स करून घेतलं आहे. तर मी या ठिकाणी गाईचं दूध घेतलं आहे, तुम्ही म्हशीचं दूध घ्या. माझ्याकडे गाईचं दूध भरपूर असतं, त्यामुळे मी गाईचं दूध घेतलं. त्यामध्ये अर्धा कप दही घातलं आणि हे विरजण तयार केलं. तर या ठिकाणी आपण बघू शकता की दुसऱ्या दिवशी जे विरजण लावलेलं दही आहे ते छान जमलेलं आहे. मिल्क पावडरमुळे श्रीखंडाला खूप छान चव येते, त्यामुळे मी मिल्क पावडर घातलेली आहे. तर म्हशीचे दूध वापरल्यास जास्त घट्ट दही तयार होतं. तर या ठिकाणी खाली एक बाऊल घ्यायचा, त्यामध्ये चाळणी घालायची आणि एक स्वच्छ कपडा घालून त्यावर हे संपूर्ण दही असं घालून घेऊन असं याला एक पीळ द्यायचं. पीळ घातल्यामुळे काय होतं, संपूर्ण पाणी जे असतं त्याचं निघून जातं. आता हा चक्का तयार केला, यावर एक प्लेट ठेवायची आणि वजन ठेवायचं आणि हे असंच्या असं फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे दही जास्त आंबट होत नाही आणि मग साखरही थोडी कमी प्रमाणात यामध्ये लागते. तर या ठिकाणी चक्का हा खूप छान जमलेला आहे. फ्रीजमध्ये अगदी छान जमतो आणि संपूर्ण पाणी रात्रभर निघूनसुद्धा जातो. तर रात्रीच मी हा चक्का बांधून ठेवलेला आहे फ्रीजमध्ये. तर आता हा चमच्यानी संपूर्ण आपण काढून घेऊया चाळणीतनं, पटकन होतो आणि यामध्ये हे सगळं असं काढून घ्यायचं. तर आता हा जेवढा चक्का असेल तेवढीच आपल्याला साखर घालायची आहे. तर आता हे मी मोजून घेते. ज्या वाटीने हा दह्याचा चक्का आपण मोजणार आहोत त्याच वाटीने अगदी पिठी साखर तेवढीच घालायची आहे. तर या वाटीमध्ये 2 वाटी एवढा आपला दह्याचा चक्का झालेला आहे. तर 2 वाटी आपल्याला पिठी साखर यामध्ये घालायची आहे. तर पिठी साखर ही आदल्याच दिवशी मी दळून ठेवली होती, त्यामुळे माझं हे श्रीखंड अगदी पटकन होणार आहे. तर 2 वाटी आपण यामध्ये पिठी साखर घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. तर मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये जायफळ पूड, वेलची पूड आणि थोडा केसर घालून हे फ्रीजमध्ये थंड होण्याकरिता ठेवणार आहोत. तर आपलं या ठिकाणी हे श्रीखंड असं तयार झालेलं आहे अगदी छान. श्रीखंड तयार होईपर्यंत आपला पुलावसुद्धा तयार झालेला आहे. तर तो एकदा आपण बघून घेऊया. तर या ठिकाणी पुलाव हा असा छान मऊसूत तयार झालेला आहे, अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. तर तो आपण आता बाजूला करूया आणि दुसऱ्या बाजूला जे आपण कुकर ठेवलेलं होतं ते सुद्धा रेडी झालेलं आहे. पुरणाची डाळ अगदी मऊ झालेली आहे आणि छोलेसुद्धा छान शिजलेले आहेत. तर करूया छोल्याची तयारी. छोल्यासाठी मी या ठिकाणी आता कढई ठेवते आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल अगदी गरम होईपर्यंत आपण यामध्ये आता एक वाटण तयार करूया. 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, 2 तोडून मिरच्या घेतलेल्या आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे खलबत्त्यामध्ये छान कुटून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये घालूनसुद्धा तुम्ही फिरवून घेऊ शकता. कांदा लसूण आपण वापरत नसल्यामुळे अद्रक, मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट आपण तयार केलेली आहे. तर आता करूया फोडणी. मोहरी जिरे पाव चमचा घालायचा. आता यामध्ये अद्रक, मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट घालायची आणि छान फिरवून घ्यायचं. 1 मिनिट तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा धनेजिरे पावडर, आवडीप्रमाणे तिखट घालायचं. तर मी या ठिकाणी अगदी छोट्या चमच्याने 2 चमचे म्हणजे 2 टीस्पून असं तिखट घातलेलं आहे आणि हे छान तेलामध्ये फिरवून घ्यायचं. कधी कधी ऐनवेळीला रशाच्या भाज्या कराव्या लागतात आणि त्याही चमचमीत असायला पाहिजे. असं हे वाटण मी तयार करून ठेवलं, अगदी कांदा लसूण विरहित आहे, तर याचा मी व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करेल. तर ते वाटण मी 2 चमचे या ठिकाणी घातलं आणि नंतर फिरवून घेतलं. त्यामध्ये आता टमाटर घालून हे छान शिजू द्यायचं आहे. तर हे छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण आता छोले घालणार आहोत. तर संपूर्ण छोले यामध्ये घालून हे छान शिजू द्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं आपल्याला तेलामध्ये छान हे छोले परतून घ्यायचे आहे आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर परत एकदा छान फिरवून घ्यायचं आणि नंतर यामध्ये थोडं गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, छोले लवकर शिजण्यास मदत होते आणि हे छान झाकण लावून आता 5 ते 7 मिनटं शिजू द्यायचं आहे. तर यामध्ये झाकण लावूया.
छोले जोपर्यंत शिजतात आहे करूया पुढची तयारी. तर पुरणासाठी आपण या ठिकाणी एक पातेलं घेतलं आहे, त्यावर एक चाळणी घालायची आणि संपूर्ण ही डाळ जी आपण कुकरमध्ये शिजवली ती काढून घ्यायची आहे. म्हणजे यातलं जे पाणी असेल ते खाली निथळून द्यायचं आहे. आणि हे पाणी तुम्ही कटाची आमटी जर करणार असाल तर त्यामध्ये नक्की वापरा. तर असं हे पाणी आपण आता बाजूला काढणार आहोत आणि हे चाळणीमधून पुरण सगळं गाळून घेणार आहोत. म्हणजे ही डाळच आहे, यामध्ये आपण नंतर साखर घालणार आहोत. तर काय होतं, ही पुरणाची जी डाळ आहे आपण वरणासारखी जी शिजवली आहे आणि पाणी काढून घेतलं आणि चमचानी जर असं आपण छान पुरण गाळून घेतलं तर ते अगदी पटकन होतं आणि करून बघा एकदा. आणि हे सगळं पुरण गाळून झालं की असं चाळणीच्या बाहेरून आपण काढून घेणार आहोत. तर यामध्ये तुम्ही साखर किंवा गूळ घालू शकता. तर मी यामध्ये साखर घातलेली आहे, तुम्ही एक वाटी गूळसुद्धा यामध्ये घालू शकता. तर ही ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने एक वाटी साखर किंवा गूळ घालायचा आहे. म्हणजे पुरण अगदी परफेक्ट तयार होतं, जास्त गोडही लागत नाही आणि फिकंही लागत नाही. या ठिकाणी आता आपले छोले तयार झाले. अगदी चमचमीत तरीदार छोल्याची भाजी आपली शिजून तयार आहे. ती आता आपण बाजूला करूया आणि याच गॅसवर आपण आता पुरणाचं पातेलं ठेवूया. तर पुरण आपल्याला शिजवायला थोडा वेळ लागणार आहे, अगदी 5 ते 7 मिनटं. तोपर्यंत आपण घेऊया पुढची तयारी. पुरीसोबत मटर आलूची भाजी छान लागते म्हणून मी आलू या ठिकाणी उकळायला ठेवलेले आहे कुकरमध्ये. तर आलू उकळेपर्यंत आपण आता हे आंबे जे आहे आपण भिजत घातलेले ते सुद्धा आपण नरम करून घेऊया. बऱ्याच जणांना मिक्सरमधला फेसळ रस आवडत नाही, कारण तो थोडासा फिरवल्यामुळे त्याच्यामध्ये हवा भरल्या जाते आणि तो थोडासा फेसळ लागतो. तर आज आपण आता वेगळ्या पद्धतीने बनवूया. तर आंबा असा नरम करून घ्यायचा आहे. सगळे चारही आंबे मी असे नरम करून घेते. नरम करून घेतल्यानंतर परत एकदा पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे. त्यामध्ये एक बाऊल घ्यायचा आणि चाळणी घालायची. तर असा हा आंबा थोडासा पिळून घ्यायचा, म्हणजे त्याचा तेलकटपणा जो असतो तो निघून जातो. आणि हा आंबा असा तोडून ह्या चाळणीमध्ये घालायचा. चाळणीमध्ये घातल्यानंतर तो असा चाळणीने गाळून घ्यायचा, म्हणजे त्याच्या ज्या आंब्याच्या दशासुद्धा असतील त्यासुद्धा निघून वरती येतात आणि असा प्लेन असा मऊ छान रस तयार होतो. तर या ठिकाणी मी सगळे आंबे असे छान चाळणीने गाळून घेणार आहे. मध्ये पुरण शिजेपर्यंत आपण आंब्याचा जो रस करणार आहोत तर पुरणाकडे सुद्धा लक्ष असू द्या, मध्ये मध्ये पुरणसुद्धा फिरवा. तर यामध्ये आंबा जर गोड असेल तर साखर कमी लागते आणि आंबट जर असेल तर आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये साखर घाला. केसरचे धागेसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर या ठिकाणी आपलं आमरस तयार झालेला आहे, तो झाकून आपण फ्रीजमध्ये थंड होण्याकरिता ठेवूया. पुरणसुद्धा या ठिकाणी तयार आहे. तर पुरण तुम्ही बघू शकता अगदी छान घट्ट आलेलं आहे. तर तुम्ही आवडीप्रमाणे सैल किंवा घट्ट या ठिकाणी करू शकता. तर पुरण गरम असल्यामुळे ते बाजूला करूया आणि बटाटे सोलून घेऊया. बटाटे जर गरम असेल तर त्यामध्ये थंड पाणी घालून असे सोलून घ्यायचे आणि बाजूला करायचे.
बटाटे सोलून झाल्यानंतर करूया फोडणीची तयारी. तर बटाटा हा बारीक थोडा चिरून घ्यायचा आहे. तर कांदा लसूण विरहित आपल्याला ही भाजी बनवायची आहे. तर ही भाजी अगदी पटकन होते. पॅनमध्ये तेल गरम करायचं, मोहरी आणि जिरे घालायचं, तोडून घेतलेला कढीपत्ता घालायचा आणि पाव चमचा हळद घालायची, 2 चमचे धनेजिरे पूड घालायचं यामध्ये आणि 2 टीस्पून मी तिखट घातलं आहे. फार स्पायसी नको म्हणून अगदी थोडंच घातलं आहे. मीठ घालायचं आणि नंतर हे छान तेलामध्ये मंद आचेवर परतून घ्यायचं. हे फोडणीमध्ये कांदा नसल्यामुळे तिखट जळण्याची शक्यता असते, म्हणून ही फोडणी देताना अगदी मंद आचेवर द्यायचं. कांदा लसूण विरहित भाज्या करताना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. तर यामध्ये थोडे मटारसुद्धा मी घातलेले आहे. तर हे सगळं फिरवून घ्यायचं आणि नंतर एक वाफ काढून यामध्ये कोथिंबीर घालून ही भाजी अगदी तयार आहे. भाजी होईपर्यंत पुरण थंड झालेलेच आहे. करूया पुरणपोळी. तर पुरणपोळीसाठी जे आपण पीठ मळून ठेवलं होतं ते छान मुरलेलं आहे. थोडं पाणी लावून छान असं मळून घ्यायचं. मळून झाल्यानंतर त्यावर तेल किंवा तूप घालून आणखी परत छान मळून मऊ करून घ्यायचं आहे आणि आपला हा पुरणपोळीसाठीचं जे कणिक होती ती मळून झाली आहे. पुरणपोळी तव्यावर शेकण्यासाठी तेल किंवा तूप घ्यायचं आहे आणि लाटण्यासाठी थोडं पीठसुद्धा घ्यायचं आहे. तर असा हा मीडियम साईजचा एक गोळा घ्यायचा, असा गोल गोल करायचा. हाताला थोडं पीठ लावून अशी पाती तयार करून घ्यायची, जशी आपण पोळीसाठी तयार करून घेतो. आणि त्यानंतर यामध्ये असं पुरणाचा आपण थोडासा गोळा तयार करून असा मोदकासारखा आपण भरून घ्यायचा आणि क्लोज करून घ्यायचं. हे असं बंद करून घ्यायचं आणि असं पीठ लावून ही पोळी जशी जितकी पातळ हवी असेल तुम्हाला तितकी तुम्ही लाटू शकता. अगदी पुरणाच्या मांड्यासारखं हे अगदी पुरणपोळी पातळ आणि छान होते. पुरण घट्ट होतं आणि पीठसुद्धा मऊ होतं, त्यामुळे ही सहज लाटण्यास अशी सोपी झाली आहे. पुरणपोळी लाटताना जर ती पोळपाटाला चिकटत असेल तर थोडं पीठ लावून आणखी थोडं लाटून घेऊ शकता. पुरणपोळी हा माझा आवडता पदार्थ आहे आणि तो करायला मला फार मजा वाटते. तर या ठिकाणी पोळी लाटून झाली आहे, ती आता तव्यावर आपण शेकून घेऊया. तुम्ही कुठल्या पद्धतीने पुरणपोळी बनवता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी याच पद्धतीने नेहमी बनवते. तुमची जर पद्धत वेगळी असेल तर तीही मी ट्राय करेल. तर तवा गरम झालेला आहे, त्यावर आपण तेल किंवा तूप घालायचं आहे आणि ही पुरणपोळी यावर घालायची आहे. पुरणपोळीच्या आजूबाजूला सुद्धा आपण थोडंसं तेल किंवा तूप सोडणार आहोत. तर या ठिकाणी अलटून पलटून ही पुरणपोळी आपण शेकून घेणार आहोत. अगदी टम्म फुगलेली पुरणपोळी या ठिकाणी तयार आहे. याचप्रमाणे मी बाकीच्या सुद्धा पुरणपोळ्या करून घेते. तर त्यानंतर आपल्याला तयारी करायची आहे पुरीची. पुरीसाठी मी या ठिकाणी गव्हाचे पीठ घेतले आहे 1.5 ते 1.75 वाटी. 2 चमचे यामध्ये बारीक रवा घालायचा, 1 चमचा साखर घालायची आणि अर्धा चमचा यामध्ये मीठ घालायचा आणि शक्य होईल तितका आपल्याला हा गोळा घट्ट मळून घ्यायचा आहे, म्हणजे पुऱ्या ह्या तेलकट होत नाही. तर जितका आपल्याला घट्ट मळता येईल तितका आपण हा घट्ट मळून घेऊ आणि झाकण ठेवून हा पिठाचा गोळा आपण बाजूला करूया. तोपर्यंत आपण भज्याची तयारी करूया.
भजे बनवण्यासाठी मी या ठिकाणी चण्याच्या डाळीचे पीठ घेतलेले आहे, म्हणजेच बेसन घेतलेले आहे. 1.5 ते 2 वाटी मी या ठिकाणी घेतलेला आहे. तर 1 चमचा तीळ, 1 चमचा ओवा घालायचा. कढीपत्ता हातानेच असा तोडून घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये घालायची. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाव चमचा हळद आणि पाव चमचा तिखट घालायचे आणि थोडं पाणी घालून हे छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. सोडा वगैरे मी काहीही यामध्ये घातलेलं नाही. एक असं घट्टसर बॅटर तयार करून घेतला. पालक एक दिवस आधीच तोडून घेतलेली आणि पाण्यामध्ये बुडवून ठेवलेली होती, म्हणजे ती टवटवीत झाली. आणि यासोबतच काही मिरची भजीची मिरचीसुद्धा मी धुवून आणि त्यामध्ये एक कट मारून ठेवलेला. सोबतच गिलकेचे सुद्धा काप करून घेतले आणि भज्याच्या बॅटरमध्ये तेल गरम झालेलं आहे, ते थोडंसं यामध्ये घातलं 1 चमचा. तर गरम तेल घातल्यानंतर छान फिरवून घ्यायचं. नंतर पालकाचं पान घ्यायचं आणि ते अलटून पलटून बॅटरमध्ये बुडवून तेलामध्ये असे छान पालकाचे भजे आपण तळून घेणार आहोत. तर आता हे पालकाचे भजे छान झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. सोबतच आपण मिरची भजी करणार आहोत, तर मिरची ही तेलामध्ये हलकीशी तळून घ्यायची आहे. अशी मिरची तळून घेतल्यानंतर ती खाताना खडबडीत लागत नाही, मऊ लागते आणि त्याची चवही चांगली लागते. मिरचीला मधून एक काप दिलेला आहे, त्यामध्ये हलकंसं मीठ भरून घ्यायचं आहे. मिरची थोडी गरम आहे म्हणून बाजूला ठेवूया. तोपर्यंत गिलक्याची आपण भजी काढून घेऊया. तर गिलक्याची भजीसुद्धा अलटून पलटून बॅटरमध्ये बुडवून तेलात घालायची आणि रेग्युलर भज्यासारखी आपण ही तळून घ्यायची. तर आता ह्या मिरचीमध्ये मी मीठसुद्धा भरून घेतलेलं आहे, तर ती मिरची भजीसुद्धा आपण काढून घेऊया. तर मिरचीसुद्धा या बॅटरमध्ये बुडवून घ्यायची आणि अशी घालून छान तळून घ्यायची. तर कांदा लसूण विरहित आपला सगळा स्वयंपाक या ठिकाणी तयार झालेला आहे. फक्त आता पुऱ्या तळायच्या राहिल्या आहेत, त्या गरम गरम आपण तळूया. तर मिरची भजीसुद्धा या ठिकाणी तयार झालेली. भजी शिजवत असताना ती मंद आचेवर आपल्याला शिजवावी लागतात. तर मधल्या वेळेमध्ये मी काय केलं, जे पीठ आपण पोळीसाठी जे भिजवून ठेवलेलं होतं ते मळून घेतलं आणि त्याचे असे गोळे तयार करून ठेवले आणि पुऱ्यासुद्धा लाटून घेतल्या. तर पुऱ्या लाटताना अगदी मीडियम साईजच्या लाटायच्या आहे, खूप पातळ किंवा खूप जाडसर नको. तर अशा ह्या पुऱ्या आपण लाटून घेतल्या. एकाच वेळी सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या आणि मग तळायला घेतल्या. तर पुरी तळताना ती तेलात घातल्यानंतर एकदाच घालायची आणि मग दुसऱ्या साईडनं पलटून अशी काढून घ्यायची. खूप पुरी अलटून पलटून काढली तर ती थोडीशी वातड लागते, म्हणून पुरी एकदाच तेलामध्ये घालायची. एका साईडने शिजली की दुसऱ्या साईडने परतवून अशी थोडा दाब देऊन ती तळून घ्यायची. तर अगदी छान पुऱ्या अगदी टम्म फुगलेल्या तयार झाल्या आहे. बराच वेळ ह्या पुऱ्या टम्म फुगलेल्या असतात. तेल तापलेलं असताना त्यामध्ये कुरडईसुद्धा मी तळून घेतलेली आहे. तर या ठिकाणी आपला सागरे संगीत सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. कसा वाटला सिक्वेन्स स्वयंपाकाचा ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि गुढीपाडव्याला तुम्ही विशेष आणखी काय करता ते सुद्धा मला सांगा. तर आपण नैवेद्याचं ताट आपण तयार करून घेऊया. तर सगळ्यात आधी आपण श्रीखंड ठेवूया, नंतर आमरस, छोलेची भाजी आपण जी केली होती अगदी तर्रीदार सुंदर अशी चमचमीत भाजी तयार आहे.
आणि नंतर आलू मटरची भाजी आपण केलेली होती तीसुद्धा यामध्ये आपण वाढून घ्यायची आहे. पुलाव वाटीमध्ये भरून त्याला दाब देऊन असा वाटीच्या आकाराने वाढून घ्यायचा. पुरणपोळी, पुऱ्या, भजी, काकडीचे काप आणि सगळ्यात शेवटी मीठसुद्धा वाढायला विसरू नका. नैवेद्याची शुद्ध सात्विक कांदा लसूण विरहित महाराष्ट्रीयन व्हेज थाळी या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. थाली तयार आहे, चला लावून घेऊया नैवेद्य. देवाला नैवेद्य लावत असताना नैवेद्याच्या ताटावर तुळशीपत्र ठेवावे. नंतर पाणी फिरवत नैवेद्याचे स्वाहाकार म्हणावेत, घंटी वाजवावी आणि देवाला नैवेद्य समर्पित करून नमस्कार करावा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.